तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता आपल्या गवारी लाईल बिल आहे इथं. तर आता पाणी बिणी चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता कसं पाणी लावावं लागतं असं बारीक बारीक. तर असं पाणी लावल्यानंतर आहे ना मग जे जे वाहत नाही बुवा असं. तर आपलं पाणी इथं बी चालू आहे आणि तिकडं पण चालू आहे अर्धं, पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. तर ते पाहू शकता पाणी चालू आहे तिथं आपलं. तर आता ह्याच्यात जास्त पाणी येतं, ह्याला कमी करून घेऊ आपण. तर तेव्हा तुम्हाला दाखवला होता, खत मारला होता तेव्हा. तर तवाचा कांदा असा झाला बरं का, पाहू शकता तुम्ही. तर बेकार फरक पडला कांद्याचा, म्हणजे खत मारल्यानंतर. तर कांदा पाहू शकता तुम्ही, साईज कशी झाली असं कांद्याची. चिल्ड्रन आन्सर आहे. तर त्याचं पाणी बिणी भरायचं चाललंय. कारण सर काला पाणी भरायला रे? शेंगाला पाणी चालू आहे, शेंगाला पाणी चालू आहे. तर आपलं इथं गवाऱ्यांना बारीक बारीक पाणी लागले, पाहू शकता. तर खत मारल्यानंतर कांदा पाहू शकता कसा बनला असं. क्वालिटी चेक करू शकता तुम्ही, ही क्वालिटी आहे. तर अशी क्वालिटी होती कांद्याची खत बीत मारल्यानंतर. तर एक नंबर खत आहे, मागा होता पण चांगला आहे. तर रिझल्ट बी दिला तसा. तर ह्याला पाणी भरायला हे डाब भरून दिली का रे? हाय कर.
Hi guys.
काहीतरी बोल दोन शब्द वावराबद्दल.
वावराबद्दल काय बोलायचं?
कसं भाऊ, कसा कांदा कसा आहे असं?
कांदा तर चांगला आहे.
क्वालिटी कशी कांद्याची?
क्वालिटी एक नंबर.
आणि तवा कसा होता?
तेव्हा
बडा मरून नेला होता ना?
मरून मरून गेलं तर तना पाहिजे, आता निंदून टाकलं चांगलं दिसते.
तर याचा बी कांदा लायले बरं का, तिकडं तिकडे कांदा राहिले त्याच्यावाला.
पण शेंगा म्हणलं तण मोड्यासाठी कसला प्रयत्न आहे आता, तण बेकार होऊन जाते कुठे.
तर जास्त गोल मारला बी नाही चालत, कारण की ते कांदा आहे ना थपकून जातो डायरेक्ट खाली, त्यामुळे. तर आपला रॉब बी होतं तिथं काय उपसान गेलं सध्या. तर माणसाचं पाणी चालू आहे इथं. तर पाहू शकता तिकडं आपली गाडी बिडी आहे. तर असं पाणी भरावं लागतं बरं का. तर सकाळ सकाळ थंडी बी अशी वाकडते ना बेकार डायरेक्ट, तरी पण पाणी यावं लागतं.
सकाळमध्ये येणार पडतो.
पण काय करायचं, परिस्थिती तशी आहे, त्याला काय करू शकत नाही म्हणून. त्यामुळं तर हे पाहू शकता रोप आपू उपसून उपसून इकडे फेकिले पाहू शकता, कारण की आपला कांदा बिंदा लावा गेला. तर इथं पहिलेले तिकडे लायले आपला कांदा. तर आता हे मोबाईल बघायला चालू करून दिलं याने, काम नाही याला. तर मित्रांनो करमत बी नाही मित्रांनो, जर मोबाईल नाही राहिला तर हातामध्ये करमत नाही माणसाला.
तसं याला करमत नाही. हे पाहू शकता, लगेच चालू मोबाईल. तर मित्रांनो, आपली गवार बिवार लावून झाली. एक नंबर गवार आहे. तर आपलं पाहू शकता तुम्ही, तिकडं आपला लसूण राहिले, हे पाहू शकता लसूण. तर लसूण आहे. तर मित्रांनो, नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करत जा मित्रांनो. तर तुम्हाला नवीन नवीन असं ब्लॉग भेटत जातील बघायला मित्रांनो. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. एखाद्या शेतकऱ्याचं भलं तरी होईल. देखो. चल, पंजा दे.
200 रुपये मागून घेणार काय नाही.
काय नाही बाबा, 200 रुपये दे. 4000 रुपये देऊन 200 टाकायला लावून दे मी त्याला बरोबर. आहे तर.